नमस्कार मंडळी, तर मी अजय भायजे म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर खूप दिवसांनी ब्लॉग टाकतोय आणि टाईम नव्हता भेटला, पण आज माझ्या मित्राची इच्छा झाली खास करून त्याच्यासाठी ब्लॉग चालू करतोय. तर आपण आज आलो आहे माझ्या गणपतीची दो दोन गाणी रेकॉर्डिंग केली आहेत, त्या गाण्याचं शूट करायला इकडे घाईघाईत आले. दोन दिवस पाऊस होता आणि आता अचानक आम्ही शूट करायला आलो इकडे. थोडा पाऊस थांबलाय, बघूया जरा. तर फटाफट शूट करून घेऊया. यशला आणलं थोडं हातभार लावायला, काम करायला थोडं, दुसरं काय नाही. यश आपल्या कायम सोबत असतो, तुम्हाला माहिती आहे. आणि इकडे प्रफुल्ल गेल्या वर्षी आपलं शूट करत होतो. तर चला लगेच फटाफट शूट करून घेऊया, टाईम नाही आपल्याकडे म्हणून. हे घे यश, स्पीकर आणलाय ना, सगळं रेडी आहे आपण, आपण रेडी असतो सगळं.
स्पीकर कुठे आणलाय? प्रफुलचं प्रोडक्शन बघूया आपण. ओ my God, सात सात झिंचक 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 झिंचक.
पावसाची सेफ्टी, आपला speaker,
Dolby Sony eight sixty five Dolby speaker. कान नहीं वो फाड़ देगा, समझने वाले को इशारा कॉफ.
इशारा कॉफी कॉफी
आणि छोटीशी तयारी झालेली आहे आणि खालची तयारी बाकी आहे फक्त.
लगेच होणार, लगेच लगेच
लगेच जागीच करतोय तोपर्यंत आपण हा बघा असा सर्पमित्राचा कॅम्प दिसतोय.
झाली आमची तयारी.
सोनी स्पीकर पण सोनी आणि कॅम्प पण सोनी आहे आपल्याकडे. प्रफुल स्वतःच्या कॅम्प सोबत रेडी डन. आता यल वरनं रेन रेनचा माहोल बघा मित्रांनो, थोडा भरलेला वाटतोय. मस्त वारा बिरा चालू आहे जोमात, मजबूत पाणी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता हल्ली दोन तीन दिवस बराच पाऊस पडलाय, त्यामुळे पाण्याची पातळी पण बरीच वाढलेली आहे. आणि हा माहोल पूर्ण झाला. आर्टिस्ट रेडी झालाय सध्या. आणि ही हे बघा,
झालं सगळं तयार लगेच, आपल्याला वेळ लागत नाही, तुला माहिती आहे ना, लगेच टाइम आपल्याकडे
ही कापडं म्हटलं खाली काढ रे लगा, नाही तर लपडं व्हायचं.
काय आपल्याला.
प्रफुल गडी पण रेडी आहे.
आणि हा कचकन टिळा बिळा भाई लावतोय जोरात. बघूया आखणी बघा भाईची आखणी बघा. ही बघा येट घेतला घेतला ये लावला. इथं बघ, इथं बघ, ए ए सगुणा, ए ए ए
थांब जरा, थांब जरा, थांब, सगळं टिकायला लावतो जरा.
ए सगुणेला टिकला लावू दे. ए ए लावला लावला ला. ग्लो बघा, ग्लो बघा, चेहऱ्यावरचा ग्लो बघू शकता तुम्ही. गळ्यातली जेवढी चमकत नाही तेवढा चेहऱ्याचा ग्लो चमकतोय.
आईच्या गावात
हा
हे सगळं टाकलं तर माझी इज्जत काढशील तू पूर्ण. आईला
इज्जत म्हणजे टाकायला काय भाई, प्रत्येकाचं दिसलंच पाहिजे काय. अरे हे वेड्या.
आईच्या गावात. तर आता आपला ना शूट कुठे करायचं ना त्याचं लोकेशन शोधतात यश आणि प्रफुल, त्यासाठी दोन शूटर घेऊन आलो मी सोबत.
इथून पण एक मस्त व्ह्यू येईल पाठ
बॅक साईडचा ना, हा इथे नारलीचा घेऊ इथे ना.
नारले आणि तिकडे तो पुलाचा बघ. इथून ये, इथे ये दाखव. हा बा, हा मिडल मधून येतोय ना, मिडल मधून बघ तो ब्रिजचा थोडाफार व्ह्यू आहे.
हा तो तो ना तो व्ह्यू ना,
इथं मिडललाच राहतो.
हा तिथून चालेल. हे आणि इकडे विपुल थोडे थोडे क्लिप मारतोय.
अजून एक मग इथे एक असा मध्ये घेऊया. हा टावर येईल ना जो, त्यांना बाजू करू तेवढं.
हा चालेल, पुढे पण भारी आहे असं वाटतंय मला.
जाऊ दे, बसायला जागा बघून आलो.
घाईघाईमध्ये आलोय, बघूया कसं शूट होतंय. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, गमतीशीर गोष्टी होणार. ते छोटी नाचत होती गाण्यात लागताच, गाणं आला की तुम्ही पण तसेच नाचा गाण्याच्या तालावरती मस्तपैकी सर्वजण, आणि गाण्याचा आनंद घ्या. प्रफुल शूट करतोय, चला चालू करूया आपण.
मस्त गाणे शूट करताना पाऊस आणि आमचे सर छत्रीत बसलेत.
होतं असं कधी कधी होतं. खोटं खोटं बोलायचं नाही म्हणून सरळ सरळ दाखवते. होतं असं कधी कधी होतं.
पाऊस बघा मित्रांनो, काय बेथम आलाय. आजावर बेथम मारा करतोय.
दाखव जरा, दाखव. काय सीन झाला यार, हे काय? हे बघ हे बघ हे बघ. नाही जागा नाही ना कुठे, जागा नाही बघ, कुठंच जागा नाही, जागा नाही दुसरीकडे. मी आईच्या गावात चालला. इथं दिवस काय चालले का चाललंय काय इथं आमचं, आणि तुझं काय चाललंय?
पाऊस मित्रांनो खूप घाणेरडा आलाय
थांबणार थांबणार पाऊस आपल्यासाठी थांबणार. थांबला पाऊस तर थांबला.
आणि नदीला पण फ्लो चांगलाच आहे. आमची खाडी आहे, तिला पण फ्लो चांगलाच आहे.
ओके आहे ना यश?
ओके ओके, चल घे चल घे पटापट. फुल आग लावायची लायटर.
अहो कसं वाटतं,
अजून छत्री दाखवू नको सगळीकडे.
कसं दिसतं एकदम खतरनाक ना. तर चला फटाफट आता दुसरं गाणं शूट करून घ्या. पाऊस थांबलाय मस्त, इकडला व्ह्यू घ्यायचा आपल्याला. हा बघा इकडचं मस्त. चल ट्रिपल घेऊया.
मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण इथं कसं कसं येत आहोत. ए या ना, चला पटापट. हा लोकेशन बघा समोरचं काय वाटतोय भाई, शिकणं एक नंबर बोल. काय काय करावं लागतं. आम्ही इथून शूट घेत होतो पण जरा व्ह्यू चांगला नाही आला, तर आम्ही जरा पाठी सरकलोय जेणेकरून
बायको पण येणार रे,
येत आहेत व्यवस्थित येत आहेत का पण
कारण तुला एवढूसा घेऊन मजा पण नाही येणार.
हा ते तर आहे, पण परफेक्ट येतोय का पण व्ह्यू?
ठीक आहे आपलं.
तुला मी एकदा दाखवतो, चालू कर.
नाही हा एवढा भारी वाटतोय. अरे यश एवढा पण परफेक्ट वाटतोय ना एवढा शूट. हा बघ हे. तर फायनली आहे ना आपली एक आहे ना अंतर झालाय, मुकडा झालाय आणि अंतर झाली एक. आता सेकंड अंतर आपली बाकी आहे.
हा घेतो का बघ,
तर आपलं शूट आता पटकन होणार आहे
ठीक आहे, दोन नारळाची
त्या साईडचा. हा ठीक आहे चालेल.
मस्त. आणि ढगा पण पाठवून बघ पळत आहेत.
हे आमचे डायरेक्टर आहेत आजचे.
पा ढग बघ ना कसले.
Light camera light camera action.
हॅशकन हॅशकन
आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
सगळं बाईस.
सबस्क्राईब.
आलं एक दोन फोटो चांगले आले, सुरुवात झाली बघा. बहती हवा साथ वो
आज जरा हात
उडती पतंग.
हा बघ आज इथे
काय जरा यशला बघा ना, गर्लफ्रेंड वगैरे कुठं असेल तर बघा जरा यशसाठी.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
भावाचा लुक कडक दिसतोय.
हा ठीक आहे,
झालं आपलं शूट वगैरे मस्त कडक एकदम खतरनाक.
ठीक आहे.
आणि आता आपण जायचं घरी.
बोट आतमध्ये घ्यायचं ना,
नशीब पाऊस थांबला, काय जबरदस्त पाऊस आला होता माहिती आहे. नशीब थांबला पाऊस.
पोट बाहेर आलेला आहे.
सामान बघा काय काय आपल्याकडे.
हा असाच का
असंच मग इकडे ज्याला त्या बांबू जवळ नको थांबू.
पादुका जरा घालावे म्हणतोय. काय लुक आहे, एक नंबर आहे व्ह्यू इकडचा. लोकेशन पण कडक आहे एकदम.
लोकेशन हा सांगू नको.
नाही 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 बस काय टेन्शन घेऊ नको यार.
क्लासेसमध्ये
डन.
लोकेशनसाठी डी एम करा.
लोकेशन
<laughs>
माझे माझे लिंक.
दहंडी
दहीहंडीचा
कुठे कुठे गेलेला? इथं होता तू.
टीमी नाका
टेंभी नाक्याला सीन काय आला? ऐका, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा लवकरात लवकर.
झालंच पाहिजे.
आणि विपुलच्या पण I D.
आणि गाणं व्हायरल झालं पाहिजे, गाणं व्हायरल झालं पाहिजे.
गाणं व्हायरल नाद करता का?
हां नाद करताय का, काय करताय का?
होणारच नाद.
ये या जोश पाहिजे या गावात.
<laughs>
तर
दरवर्षीप्रमाणे मला गाणे काम येत राव.
हा याला आपण दरवर्षीप्रमाणे ह्यालाच काम देणार आपल्या गाण्याचं. काय दोन तीन दिवस चालले आमचं शूट करायला शूट करायला जाऊ. आजचा दिवस उजळला लगेच. मी उठलो झोपेतनं उठलो, मला बोललो शूट करायचं काही करून. स्टुडिओला बघितलं, स्टुडिओला जाऊ शकत नव्हतं. मला बोललो नाही त्या जाऊया चला आता काही होईल ते होईल, करून टाकूया. झालं फायनली शूट वगैरे झालं सगळं.
बाकी काय नाही, सामानाची अवस्था दाखव पहिला.
अरे
आमचा हॅमलेट, आमचं
भावाचं भावाचं हेल्मेट हेल्मेट इकडे हे पिशवी बघ.
सगळं हे मेन पिशवी बघा. हॅलो, ह्याची दान गे ग देवा तुझा विसरण.
चला चेंज करतो पटकन, पटापट चेंज करून आपल्या पण निघायचं आहे.
ह्याचा सेटअप आणला आपण
भेटू आपण लगेच, चेंज करतो लगेच दोन मिनटं फक्त.
आपल्या ह्याचा चिंतामणीवाल्याचा. छत्री घे
लावू ना आता.
तर गाईज झालं आपलं शूट फायनली आणि चला आपण चाललो आता घरी.
ना, गोप्रो
आता जायचं आपल्याला एडिटिंग वगैरे करायची आहे, एडिट करायचं सगळं गाणं सॉन्ग आपलं पूर्ण गाणं वगैरे एडिट करून झालं की नंतर उद्या पोस्ट होईल लगेच गाणं.
चावी दे. एडिटिंगचा पण माहोल तुम्हाला दाखवतो जरासा, तुकडा तुकडा.
हा तुकडा तुकडा
मी नसेन, मी आता गायब होणार आहे इथून.
त्याचं काम आहे थोडं जबरदस्त, तिकडे जाणार आहे तो.
Sorry,
Sorry I am sorry. चला
हे आता माझ्या फीस चार्ज करायला सुरुवात करणार आहे मी.
अच्छा आईच्या गावात
लोकेशन द्यायच्या.
आपल्या सॉंगचे डायरेक्टर आहेत, ऑब्व्हियसली चार्ज तर घेणारच. हां, हा पण लुक कडक आहे ना इथलं बघ मस्त मस्तीमध्ये.
घ्या व्हिडिओ.
हा तीस पण
प्लेन वाला घे, प्लेन वाला. आम्ही
चल कार काढ लगेच, बाईक काढ. चला आपण फटाफट आपली गाडी काढतोय आता.
हा भाई माहोल माहोल बनवला.
माहोल बनलाय आता मस्त काहीतरी वेगळाच.
दोन शब्द बोलून
हे दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद जय. चल ओके.
गवत
कसं माहिती आहे तिथे पोरगी उभी आहे ना ती ती यशला ना जाम आवडली बघा.
सेम टी शर्ट
हा मग
एवढं असतं तर मी तिला जाता जाताच विचारलं असतं काय ते. तुझं
यशला जाम आवडली ती, जाम.
काय झाला, दोघं पण सेम टी शर्ट घालून आले, सांगून आले एकमेकांना.
सेम सेम टी शर्ट सांगू श हा नाही ते आम्हाला फक्त दाखवण्यासाठी आहे फक्त चेहऱ्यावरती. तर तुमचा प्लॅनिंग आहे सगळा. ते यशचं ना मन आता धावतंय. यशला साधं तिला बाय करायला पण भेटलं नाही माहिती आहे का, आम्ही होतो सोबत आणि म्हणून यश जरा
म्हणून म्हणून यश इथं घेऊन आला मुद्दामून. टायमिंग झालेला क्लास सुटायचा.
हा
फिरून फिरून बघतोय बा.
तर फायनली मंडळी आपण आलोय आपल्या एरियामध्ये. आणि
आपला हा व्ह्यू पण भारी आहे डोंगरात असा.
नाराज आहे ना, नाराज नाही ना तू?
नाराज आहे.
ती भेटली नाही तुला, बाय केला नाही म्हणून.
खूप माहोल बनवायला लागेल आता मला.
हा अच्छा, माहोल तू नाही, माहोल त्यांनी बनवून मोकळी झाली.
आधी शब्द तू दिसला की लगेच चालू केलं तिने मोबाईल.
अरे बाबा काय म्हणजे अशी तिकडून चालत गेली ना, तुम्हाला बोललात ना, मी मला मला असं वाटलं की एकदम जाऊ दे एकदम शांत.
आधी शब्द काय दाखवली की यश दिसला की चालू.
हा सभ्य. अरे जरा क्रॉसिंग केलं काय बोलले हातामध्ये काय गावात चॉक नाही पाहिजे.
धर्व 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 अजून फुटले नाही.
झय दाखव ना झय.
हा हे झरे झरे वरती झरे आहेत आमच्या इकडे. हे बघा
बघा आमचा प्लेन.
ए भाई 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 बाप्पा दाखव, गणपती बाप्पा लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
या येत्या तेवीस तारखेला तबेल्याचा राजा येणार आहे. श्रीमंत योगी गोविंदा पथक सलामी देणार आहे तबेलाच्या राजाला.
सहा ताराची सहा ताराची
कडक सहा तर आहे, ट्रिपल एक्का.
आता निसर्गरम्य वातावरणात आम्ही राहतो.
हा निसर्गरम्य वातावरण एकदम. हे बघा
एवढी मुंबई भरली तरी आमच्या भरत नाही.
मुंबई भरली तरी कळवा भरणार नाही. हा तर फायनली आपण आलोय इथे पोहोचलो आता प्रफुलच्या घरी. एडिटिंग करणार आहे प्रफुल आपल्या गाण्याची मस्त. आणि यशला थोडं काम आहे, तो बाहेर जाणार आहे. यश, आपण रात्री परत भेटू.
हा.